Sandip Deshmukh. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक म्हणजे काय? शी म्हणजे शिकवणीतून जीवन घडवणारे, क्ष बौद्धिक क्षमता वाढवणारे, क आई बाबांच्या कष्टाची जाणीव करून देणारे, ते म्हणजे आपले सर्व शिक्षक. ज्यांनी मला योग्य मार्ग दाखवून स्वतःच्या पायावर उभे राहण्याची हिंमत दिली, त्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजे आपले सर्व शिक्षक. शिक्षकामुळे ज्ञान आहे, शिक्षकामुळे यश आहे आणि शिक्षकामुळे जीवन प्रकाशमय आहे. तसेच चांगले व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी मद्रास जवळील तिरुतन्नी इथे झाला. त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात शिक्षकी पेशापासून सुरू केली. त्यांनी आपल्या जीवनावर सोनेरी कळस चढविला. म्हणून म्हटले जाते, सद्गुरु सारखा सोयरा सज्जन, दाविले निदान वैकुंठाचे. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला एक योग्य आकार देऊन मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक चांगल्या व वाईट गोष्टीचे ज्ञान देऊन विद्यार्थी घडवतात. मी माझ्या सर्व शिक्षकांसाठी एक छोटीशी कविता सादर करणार आहे. कळतच नाही काळे सर मला काय लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही काळे सर मला काय लिहावं तुमच्यावरती, महान तुमचे कार्य आहे, महान तुमची कीर्ती. केली नाही LLB कायद्याच्या जगातली, केली नाही LLB कायद्याच्या जगातली, पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र होती तुमची साधी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडवायचे, आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडवायचे, त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे, त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. काले सर, तुमच्या मी प्रत्येक गोष्टीत मी माझे आदर्श मानतो. तुमच्यासारखा जगलो तर जीवनात यशस्वी होईल हे जाणतो. काले सर, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत. काले सर, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षरच सापडेना तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत, पण अक्षरच सापडेना तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज कधी मिटत नाही, कितीही आभार मानले तरी सर्व शिक्षकांचे उपकार कधी फिटत नाही, सर्व शिक्षकांचे उपकार कधी फिटत नाही. आयुष्याच्या वादळातून पार होत होत शिडे सर्वांच्याच किनाऱ्यावर लागतात. आयुष्याच्या वादळातून पार होत होत शिडे सर्वांच्याच किनाऱ्यावर लागतात. फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणाऱ्या.
शिक्षक सोबत असावे लागतात. फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारे शिक्षक सोबत असावे लागतात. आता या दोन कडे माझ्या सर्व शिक्षकांसाठी. गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिटे न भेद, गुरु बिन संशय ना मिटे. जय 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 गुरुदेव, जय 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 गुरुदेव. धन्यवाद.